नमस्कार, S News महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. क्रांतिसिंह नाना पाटील यांचा वाळवा तालुक्यातील प्रशासनाला विसर. इंग्रजांच्या विरोधात सशस्त्र क्रांती करून ब्रिटिश सरकारला पळताभुई थोडी करणारे तसेच देशभक्त झुंजार नेते म्हणून त्यांना ओळखले जाते. अशा या स्वातंत्र्य लढ्यातील सैनिकाची काल 6 डिसेंबर रोजी पुण्यतिथी होती. त्यानिमित्ताने त्यांना अभिवादन करण्यासाठी वाळवा तालुक्यातील व सांगली जिल्ह्यातील लोक येत असतात. पण वाळवा तालुक्यातील पंचायत कार्यालयासमोर असणाऱ्या अर्धकृती पुतळ्याशेजारी कचरा व पुतळ्यासमोर असलेली दुरावस्था पाहून सामाजिक कार्यकर्ते शिवाजी सोनवणे व दलित महासंघाचे तालुका अध्यक्ष दीपक मिसाळ यांनी याचा निषेध केला आहे. ते S News Maharashtra प्रतिनिधींशी बोलताना काय म्हणाले ते पाहू.
मी शिवाजी सोनावणे, गाव माझं येडेमजनी. आज क्रांतिसिंह नाना पाटील यांची पुण्यतिथी असताना आम्ही तालुका इस्लामपूर या ठिकाणी त्यांना अभिवादन करण्यासाठी आलो. त्यावेळी अतिशय मनाला हेलावणारी गोष्ट अशी आम्हाला जाणवली, कारण जर आलो त्यावेळी पुतळ्याच्या अवतीभोवती एवढा प्रचंड कचरा साठला आहे आणि प्रशासनाने याचं पूर्ण दुर्लक्ष आहे. आजच्या दिवशी तरी क्रांतिसिंह नाना पाटील पुतळ्याच्या समोरील गेट उघडं पाहिजे होते, त्याच्या पुढे गाडीसुद्धा लावायला आज लावली, गेट झाकलेलं आहे, ते पण बांधलंय गेट. परिसरात प्रचंड घाण अशी पसरली आहे, तिथे प्रशासन पूर्ण दुर्लक्ष आहे. आणि ह्या गोष्टीचा मी रोहिदास चर्मकार संघटना यांच्या सचिव या पदावर मी काम करत असतोय आणि असे अनेक विषय आम्ही उचलून धरतो. पण आज जर बघितलं तर फार मोठं जर इथं घाणीचं साम्राज्य आहे आणि हे तर पूर्णपणे प्रशासनाचं दुर्लक्ष आहे. इतर जर कुठं बघितलं तर तिथं सुद्धा स्वच्छता केली जाते. मग या क्रांतिसिंह नाना पाटलाची स्वच्छ इथं का स्वच्छता झाली नाही? आज तर स्वच्छता पाहिजे होती, इतर वेळी पाहिजेच, पण तरीसुद्धा आज इथं प्रशासनाचं लक्ष पाहिजे होतं आणि पूर्ण परिसर स्वच्छ करायला पाहिजे होता. ते न झाल्यामुळे यासाठी मी पूर्णपणे या प्रशासनाचा जाहीर निषेध करतो.
मी दीपक मिसाळ, मी दलित महासंघात वाळवा तालुका उपाध्यक्ष म्हणून काम करत आहे आणि पंचायती समिती इस्लामपूर येथे क्रांतिसिंह नाना पाटील यांची पुण्यतिथी असता आम्ही त्यांना हार घालण्यासाठी इथं आलो आणि तिथं भरपूर कचरा, तिथली स्वच्छता प्रशासनानं केलेली नाही, म्हणून याचा आम्ही दलित महासंघाच्या वतीने जाहीर निषेध करतो आणि त्यांनी याच्याकडे लक्ष देऊन कुठल्याही महापुरुषाचा कार्यक्रम असला तर तिथं स्वच्छता करावी एवढंच मी आव्हान करतो. तसं नाही झाल्यास तर दलित महासंघाच्या वतीनं अधिकाऱ्याला खुर्ची बसून देणार नाही. दीपक मिसाळ एवढंच सांगतो आणि थांबतो. जय भीम, जय भारत.